महाराष्ट्रात चर्चा सुरू होती ठाकरेंच्या शिवसेनेचे 6 खासदार उद्धव ठाकरेंची साथ सोडून एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला जाऊन मिळणार आहेत अशी. तोच तिकडं दिल्लीमध्ये ठाकरेंच्या खासदारांनी एकत्रित पत्रकार परिषद घेतली आणि 100% आम्ही कुठंच जाणार नाही असं जाहीर केलं. आमच्या लोकसभेतले 9 आणि राज्यसभेचे 2 खासदार हे उद्धव ठाकरे यांच्या सोबत आहेत असं खासदार anil desai यांनी या ठिकाणी जाहीर केलं. या पत्रकार परिषदेमध्ये ठाकरेंच्या खासदारांचं एकीचं बळ तिथं दिसून आलं, वज्रमूठही त्यांनी दाखवली आहे. पण पत्रकार परिषदेला लोकसभा आणि राज्यसभा मिळून ठाकरेंच्या 11 पैकी 8 खासदार हे उपस्थित होते, तर बाकीचे 3 खासदार हे गैरहजर होते. त्यांची काही कारणं देखील त्यांनी सांगितली. असो, पण हे एकीचं बळ दाखवून खरंच ठाकरेंच्या खासदारांची शिंदेंच्या शिवसेनेत जाण्याची शक्यता मावळली आहे का? तर नाही. ऑपरेशन टायगरची चर्चा ही अनेक दिवसांपासून सुरू आहे. मात्र या खासदारांचं कधी तळ्यात मळ्यात सुरू होतं ते अजूनही सुरूच आहे असं जे म्हटलं जाते, त्यामागे काय कारण असावं? जेव्हा एकनाथ शिंदेंचं बंड झालं, शिवसेना फुटली, मग लोकसभा निवडणूक झाली आणि लोकसभेचे 9 खासदार ठाकरेंचे निवडून आले. मग निवडून येऊनही हे लोकसभेचे खासदार ठाकरेंना का सोडतील? खासदारांना शिंदेकडे जाण्याची गरज काय आणि या 6 खासदारांनी आपल्याकडे यावं याची एकनाथ शिंदेना गरज का पडतीये? तर दोन्ही बाजूने जे टायमिंग साधलं जातंय तेच बघायला हवं. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. सुरुवातीला उद्धव ठाकरेंच्या खासदारांची यादी पहा. arvind savant हे दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत. anil desai हे दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत. संजय दीना पाटील ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघ, sanjay Jadhav परभणी लोकसभा मतदारसंघ, omraje nimbalkar धाराशिव लोकसभा मतदारसंघ, भाऊसाहेब वाकचौरे शिर्डी लोकसभा मतदारसंघ, राजाभाऊ वाजे नाशिक लोकसभा मतदारसंघ, संजय देशमुख यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ आणि nagesh patil ashtikar हे हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत. या यादीनुसार सध्या ठाकरेंचे हे 9 खासदार लोकसभेमध्ये आहेत. त्यापैकी 6 खासदार हे शिंदेंच्या शिवसेनेत दाखल होऊ शकतात अशी चर्चा सुरू आहे. आधी बघूयात ठाकरेंच्या खासदारांना शिंदेकडे जाण्याची गरज काय. लोकसभेसारखं यश हे महाविकास आघाडीला आणि ठाकरेंना विधानसभा निवडणुकीमध्ये मिळालं नाही. महायुती सत्तेत आली आणि आता पुढच्या 5 वर्षात महायुतीचं सरकार हे स्थिर असणार आहे. यामुळे विरोधी पक्षात असणारे आणि त्यातही ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये असणाऱ्या खासदारांना आपल्या भविष्याची आता चिंता वाटत असावी. आणि महत्त्वाचं म्हणजे खासदारांना प्रामुख्याने निधी मिळवण्यासाठी अडचणी येत आहेत. सत्ताधारी पक्षाचे असाल तर तुम्हाला निधी मिळवण्यात अडचणी येत नाही. केंद्रात भाजप आहे, राज्यातही भाजप सत्तेत आहे. थोडक्यात दोन्हीकडे सरकार हे महायुतीचं असल्या कारणाने त्याचा फायदा या खासदारांना होऊ शकतो. याचाच भाग म्हणजे विकास कामांना गती मिळण्यासाठी देखील मदत होऊ शकते. गेल्या 3 वर्षांच्या काळात घडलेल्या फोडाफोडीचं राजकारण आणि अनेक घडामोडी घडूनही एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला लोकांनी, जनतेने स्वीकारलेलं आहे, निवडून आणलेलं आहे. आता एकनाथ शिंदेंच्या बाजूचे मुद्दे बघूयात.
ठाकरेंच्या उरल्या सुरल्या खासदारांना स्वतःकडे घेण्याची एकनाथ शिंदेना गरज का पडतीये? तर पहिली गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदेना दिल्ली दरबारी आपलं वजन वाढवायचंय. राज्यात ते उपमुख्यमंत्री असले तरी केंद्रामध्ये आपलं उपद्रव मूल्य टिकून ठेवायचंय. केंद्रातल्या राजकारणात आपण महत्वाचे आहोत हा मेसेज यातनं शिंदेना द्यायचा आहे. एनडीए मधल्या घटक पक्षांनी, उदाहरण नितीश कुमारांनी जर वेगळी भूमिका घेतलीच तर सत्तेसाठी एकनाथ शिंदे महत्वाची भूमिका घेऊ शकतात. लोकसभेचे 6 खासदार शिंदेच्या गटात आले तर एनडीए मध्ये शिंदेची शिवसेना सर्वात मोठा पक्ष बनेल. शिवाय ठाकरेंचे खासदार शिंदेनी सोबत आणले तर उद्धव ठाकरे आणखी कमकुवत होऊ शकतात. ठाकरेंचं आणि त्यांच्या शिवसेनेचं संघटनात्मक बळ कमी करता येऊ शकतं. उरले सुरले खासदार ठाकरेंना सोडून जातात हा मेसेज देखील यातनं जाईल आणि याचा फायदा शिंदेना येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत होईल, खास करून मुंबई महानगरपालिकेत होईल. आता राहिला प्रश्न, इथं कायदेशीर अडचण येऊ शकते का? तर शिवसेनेने ऑपरेशन टायगरची तयारी जवळपास पूर्ण केली असं दावा केला जातोय. जसं 2022 मध्ये एकनाथ शिंदेंनी 40 आमदारांचा गट सोबत घेऊन बाहेर पडण्याच्या आधी होमवर्क केला होता आणि त्यामुळेच कायदेशीररित्या एकनाथ शिंदे कुठेही अडकले नाहीत. शिंदे गट पक्षांतर बंदी कायद्यानुसार वाचले आणि उलट ठाकरेंचा पक्ष आणि पक्षाच्या चिन्हावरतीही शिंदेंनी दावा सिद्ध केला. आता ठाकरेंच्या मशाल या चिन्हावर निवडून आलेले खासदार जर पक्ष सोडत असतील तर त्यांच्यावरती पक्षांतर बंदीची कारवाई होईल का? तर इथंच लक्षात हे घ्यावं लागेल की पक्षांतर बंदी कायद्यानुसार कारवाई रोखायची असेल तर 6 खासदारांनी पक्षप्रवेश करणं गरजेचं असतं आणि त्यामुळेच या ठाकरेंच्या 6 खासदारांचा आकडा गाठण्यासाठी वेळ घेतला गेला. अखेर 6 खासदारांचं मन वळवण्यात एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला यश आलं असंही म्हटलं जात आहे आणि पडद्यामागे गणित पक्क झालं आणि ते 6 खासदार ऑफिशियली एकनाथ शिंदेकडे जाऊ शकतील असेही दावे आता शिंदेच्या गटाच्या बाजूने सुरू आहे. पण आता दिल्लीमध्ये ठाकरेंच्या खासदारांनी वज्रमूठ दाखवली आहे, त्यानंतर खरंच अशा काही घडामोडी घडतील का? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.